नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण ऑफिस डब्यासाठी बनवतोय मस्त पारंपरिक पद्धतीने पावट्याची आमटी. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी पावट्याच्या बिया स्वच्छ धुवून निथळून घेतलेल्या आहेत. या बिया मी कोवळ्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे बिया भाजून घेणार आहे. जर बिया निबर कठीण असतील तर कुकरला एक शिट्टी काढून घ्या. तर लगेचच बिया भाजून घेऊया. बिया भाजण्यासाठी पॅन मी गरम केलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा तेल घालूया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर पावट्याच्या बिया घाला. आता या बिया आपल्याला मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे बिया भाजल्यामुळे बियामध्ये असणारा हिरवटपणा कमी होतो, त्यामुळे पावट्याची आमटी चवीला खूप टेस्टी होते. आणि दोन ते तीन मिनिटपेक्षा जास्त भाजू नका, नाहीतर बिया बारीक करताना प्रॉब्लेम होईल. बघा, या ठिकाणी मी हलकंसं भाजून घेतलेलं आहे. भाजल्यानंतर गॅस बंद करा आणि बिया पॅनमधून काढून घ्या. तर बघा, बिया कोवळ्या असल्यामुळे पटकन भाजल्या गेल्या. आता या बिया आपल्याला अर्धवट बारीक कुटून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी उकळीमध्येच बारीक करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतलं तरीही चालेल. फक्त मिक्सरवर बारीक करत असताना प्लस मोडवर बारीक करून घ्या, नाहीतर जास्तच बारीक होईल. तर बघा, अशा प्रकारे अर्धवट बारीक करून घेतलं, बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला रेग्युलरचे लसूण खोबऱ्याचे वाटण करायचे आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं. त्यानंतर सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तसेच एक चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर घ्या. आता याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी वाटण मी तयार करून घेतलं. आता लगेचच आपण आमटीला फोडणी घालूया. तर कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये एक पळी तेल घाला. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडली की लगेचच पाव चमचा जिरे, त्याच्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घाला. कढीपत्ता तडतडला की लगेचच थोडीशी कट केलेली कोथिंबीर घाला. त्याच्यानंतर लगेचच तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर ही फोडणी आपल्याला एक ते दोन मिनिट मंद ते मध्यम आचेवर परतवून घ्यायची आहे.
एक ते दोन मिनिट फोडणी छान अशी परतवून घेतली. आता यामध्ये आवडीनुसार एक चमचा कांदा लसूण मसाला घाला. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर तसेच अर्धा चमचा गरम मसाला घाला. सगळे मसाले घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर या ठिकाणी फोडणीमध्ये हळद घातली तरीही चालेल, मी हळद वरून घालणार आहे. हळद वरून घातल्यामुळे आमटीला कलर छान येतो. जर आपण फोडणीमध्ये हळद घातली तर थोडासा कलर चेंज होतो, त्यामुळे हळद मी वरून घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ही फोडणी आपल्याला एक ते दोन मिनिट परतवून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिट परतवून घेतल्यानंतर बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये बारीक केलेला पावटा घालूया. पावटा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर या स्टेजला भाजीवर मीठ टाकून आपण पावट्याची चटणी किंवा पावट्याची सुकी भाजी म्हणून खाऊ शकतो किंवा या भाजीपासून आपण समोसे, कचोरी देखील बनवू शकतो. चवीला ही भाजी खूप टेस्टी लागते. छान मिक्स करून परतवून घेतल्यानंतर बघू शकता काय मस्त सुका पावटा दिसतोय. चपातीबरोबर खूप भारी लागतो, एकदा नक्की ट्राय करा. आता यानंतर आपल्याला जेवढी आमटी पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी मी तीन ते चार लोकांसाठी भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर हलवून मिक्स करून घ्या. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये गरजेनुसार मीठ घालायचं आहे. तर या ठिकाणी अर्धा चमचा मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर आमटीला एक उकळी आणायची आहे. तर या ठिकाणी उकळी आलेली आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा कोणत्याही ब्रँडचा मटण मसाला घालूया. मटण मसाला आमटीमध्ये घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, परंतु मी आमटीमध्ये मटण मसाला घातलेला आहे कारण ही आमटी मटणाच्या आमटीसारखीच लागते. एकदा या पद्धतीने नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. त्यानंतर सर्वात शेवटी आमटीमध्ये एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घाला. शेंगदाण्याचा कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर ही आमटी दाटसर झाली नसेल तरच भाजलेल्या दाण्याचा बारीक कूट घाला. कूट घातल्यानंतर एक ते दोन मिनिट मंद आचेवर ही आमटी शिजवून घ्या. आमटी आपण मंद आचेवर शिजवून घेतल्यामुळे आमटीला कलरही छान येतो आणि चवीलाही टेस्टी होते. त्यामुळे कोणत्याही प्रकारची आमटी शिजवून घेताना मंद आचेवर शिजवून घ्या. तर या ठिकाणी मस्त तर्रीदार चमचमीत पावट्याची आमटी तयार झालेली आहे. आमटीवर थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालूया.
तर ही आमटी भाताबरोबर तसेच बाजरीच्या भाकरीबरोबर खायला घ्या, खूप भारी लागते. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने पावट्याची आमटी बनवलेली आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पारंपरिक रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.